नमस्कार मित्रांनो, WhatsAppचे हे सेटिंग आपल्याला माहीत असायलाच हवेत. WhatsAppवरती जा, तीन डॉटवरती क्लिक करा, सेटिंगवरती क्लिक करा, प्रायव्हसीवरती क्लिक करा, वरती स्क्रॉल करा, ॲडव्हान्सवरती क्लिक करा. खाली आपल्याला ऑप्शन दिसेल ब्लॉक अननोन अकाउंट मेसेजेस, हे फंक्शन ऑन करा. अननोन मेसेजेस ब्लॉक करण्यासाठी याचा उपयोग होतो. त्यानंतर protect IP address in calls, दुसऱ्यांना तुमचे लोकेशन सहजासहजी न समजण्यासाठी हे फंक्शन ऑन करा. त्यानंतर डिसेबल लिंक प्रिव्ह्यू ऑन करा. थर्ड पार्टीला तुमच्या IP ॲड्रेसचा अंदाज न लावता येण्यासाठी याचा उपयोग होतो. ही सेटिंग पूर्ण केल्यानंतर मागे या. येथे आपल्याला स्टोरेज अँड डाटावर क्लिक करायचे आहे. आता आपल्याला मीडिया फाईल्स ऑटो डाउनलोड हे फंक्शन दिसत आहे. यामध्ये 3 फंक्शन्स आहेत. ते तीनही फंक्शन्स आपल्याला नो मीडिया फाईल सिलेक्ट करायचे आहेत.